नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार बघा पंचेचाळीसावा. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, सातवी Bharat Japan Act East Forum A E एफची बघा बैठक कोणत्या ठिकाणी पार पडली? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ, नवी दिल्ली या ठिकाणी बघा सातवी भारत जपान ॲक्ट ईस्ट फोरमची बघा ई एफची बैठक ही नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली. हे जे काही बघा ॲक्ट ईस्ट फोरम आहे याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर बघा दोन हजार चौदा साली याची स्थापना झाली. कोणी केली होती? तर बघा नरेंद्र मोदी व त्यावेळचे जे काही जपानचे पंतप्रधान होते बघा शिंजो आबे यांनी बघा दोन हजार चौदा साली ॲक्ट ईस्ट फोरमची बघा ए ई एफची स्थापना केली होती. नंतर बघा नवी दिल्ली या ठिकाणी बघा जे काही ॲक्ट ईस्ट फोरमची बैठक पार पडली यामध्ये बघा परराष्ट्र सचिव विनय क्वात्रा व जपानचे भारतातील राजदूत हिरोशी सुझुकी हे बघा उपस्थित होते. त्यानंतर आता बघा पर्याय ड आहे बघा टोकियो. तर टोकियो या ठिकाणी बघा एकोणपन्नासावी जी काही जी सेवन शिखर परिषद पार पडली बघा दोन हजार तेवीसची, ही टोकियो जपान या ठिकाणी पार पडली. आणि नवी दिल्ली या ठिकाणी बघा अठरावी जी ट्वेंटी शिखर परिषद ही नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली होती. दोन हजार तेवीसची अठरावी जी ट्वेंटी शिखर परिषद ही नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली होती. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, एकोणनव्वद वर्षे जुना मुस्लिम विवाह कायदा कोणत्या राज्याने रद्द केला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क, आसाम राज्याने बघा एकोणनव्वद वर्षे जुना मुस्लिम विवाह कायदा हा बघा सध्या रद्द केला आहे. सध्याचे आसामचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा हेमंता बिस्वा शर्मा हे आसाम राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. हा जो काही कायदा आहे बघा तो कोणत्या वर्षाचा आहे? तर बघा एकोणीसशे पस्तीस हा कायदा आहे बघा, जो ब्रिटिशकालीन आसाम मुस्लिम विवाह कायदा व घटस्फोट नोंदणी कायदा एकोणीसशे पस्तीस हा बघा आसाम राज्य सरकारने नुकतंच रद्द केला आहे. या कायद्यामध्ये बघा अशा तरतुदी होत्या की बघा वधू वर विवाहासाठी कायदेशीर वयाचे नसले म्हणजे मुलींसाठी अठरा वर्षे व मुलांसाठी एकवीस वर्षे तरी विवाह नोंदणी करता येईल. आता ते बघा बंद होणार आहे आणि यामुळे आसाममध्ये बालविवाह हा बे हा देखील बघा रोखला जाणार आहे. यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट बघा, आसाम सरकार मुस्लिम विवाह नोंदणी करणाऱ्यांना बघा काढून टाकणार आहे आणि त्यांना बघा दोन लाख रुपयांची भरपाई देणार आहे.
त्यानंतर आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर पर्याय अ आहे बघा उत्तराखंड. तर उत्तराखंड हे बघा समान नागरी कायदा लागू करणारे बघा देशातील पहिले राज्य बनले आहे. नंतर पर्याय ब आहे बघा महाराष्ट्र. तर बघा ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर करणारे बघा देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर महाराष्ट्र. त्यानंतर पर्याय ड आहे बघा राजस्थान. तर आरोग्याचा अधिकार विधेयक मंजूर करणारे बघा देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर राजस्थान. हा प्रश्न बघा Police bharti याच्यामध्ये देखील आपल्याला विचारण्यात आला आहे. तिसरा प्रश्न आहे बघा, जगातील सर्वात लोकप्रिय नेते खालीलपैकी कोण बनले आहेत? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बघा जगातील सर्वात लोकप्रिय नेते हे बनले आहेत. ही जी काही यादी आहे ती कोणी जाहीर केली आहे? तर बघा मॉर्निंग कन्सल्ट पॉलिटिकल इंटेलिजन्स सर्वेने ही यादी बघा जाहीर केली आहे. आणि या यादीमध्ये बघा सर्वात लोकप्रिय नेते कोण बनले आहेत? तर नरेंद्र मोदी हे सर्वात लोकप्रिय नेते बनले आहेत. यांना बघा सत्याहत्तर टक्के पसंती मिळाली आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या क्रमांकाचे कोण आहेत? तर बघा मेक्सिकोचे लोपेज, हे ॲड्रेस मॅन्युअल लोपेज ॲब्राडोर हे मेक्सिकोचे नेते आहेत बघा. यांना बघा चौसष्ट चौसष्ट टक्के मत मिळाले आहेत बघा आणि ते दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात लोकप्रिय नेते आहेत. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचे कोण आहेत? तर बघा स्वित्झर्लंडचे आलियान बर्सेट, अलियान बर्सेट हे बघा सत्तावन्न टक्क्यांनी बघा तिसऱ्या क्रमांकावर आहेत. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर कोण आहेत? तर बघा डोनाल्ड टस्क, डोनाल्ड टस्क हे बघा चौथ्या क्रमांकावर आहेत. त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न, उत्तर प्रदेश कोणत्या जिल्ह्यामध्ये पहिले कासव संवर्धन राखीव स्थापन करणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड गोंडा. गोंडा या जिल्ह्यामध्ये बघा पहिले कासव संवर्धन राखीव स्थापन करणारे कोणते राज्य? तर बघा उत्तर प्रदेश हे राज्य, गोंडा या ठिकाणी. पाचवा प्रश्न आहे बघा, दोन हजार बावीसचा व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क उषा नाईक यांना बघा दोन हजार बावीसचा व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार बघा प्रदान करण्यात आला आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय ब आहे बघा सुरेश वाडकर. तर सुरेश वाडकर यांना बघा नुकतंच गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस हा बघा सुरेश वाडकर यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर पर्याय ड आहे बघा नारायण जाधव. तर नारायण जाधव यांना बघा दोन हजार तेवीसचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार हा बघा नारायण महाराज जाधव यांना प्रदान करण्यात आला. नंतर पर्याय अ आहे बघा लक्ष्मीकांत प्यारेलाल शर्मा. प्यारेलाल शर्मा यांना बघा लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार, लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा बघा प्यारेलाल शर्मा यांना प्रदान करण्यात आला. सहावा प्रश्न आहे बघा, आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड नेपाळ, सॉरी पर्याय ब श्रीलंका. आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार चोवीस ही बघा श्रीलंका या देशामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. आता श्रीलंकेबाबत बघा ज्या काही लेटेस्ट घडामोडी आहेत त्या आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा ओ डी आयमध्ये ओ डी आयमध्ये बघा द्विशतक किंवा डबल सेंचुरी मारणारे बघा पहिले श्रीलंकन कोण बनले आहेत? तर बघा पथुम निस्संका. पथुम निस्संका हे बघा ओ डी आयमध्ये द्विशतक मारणारे बघा पहिले श्रीलंकन बनले आहेत. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, श्रीलंकेतील भारताचे राजदूत कोण बनले आहेत? तर बघा संतोष झा. संतोष झा हे बघा श्रीलंकेतील भारताचे राजदूत बनले आहेत. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, दोस्ती सोळा या त्रिपक्षीय सरावाला कोठे सुरुवात झाली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ मालदीव. दोस्ती सोळा या त्रिपक्षीय सरावाला बघा मालदीव या ठिकाणी सुरू झाले आहे. यामध्ये बघा भारत, मालदीव आणि श्रीलंका या तीन देशांचा समावेश आहे. नुकतंच बघा मालदीवबाबत आपण थोडीशी माहिती पाहूया. तर बघा मालदीवच्या बघा ज्या काही ती मालदीवचे बघा जे काही तीन मंत्री होते त्यांनी बघा काही दिवसांपूर्वी बघा नरेंद्र मोदी, भारताचे जे काही पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांच्याविरुद्ध बघा आक्षेपार्ह टिप्पणी केल्याप्रकरणी बघा मालदीवच्या तीन मंत्र्यांना निलंबित करण्यात आले होते. त्यावेळी बघा बायकॉट मालदीव हा जो काही ट्रेंड सुरू झाला होता त्यासाठी बघा या तिन्ही मंत्र्यांना निलंबित करण्यात आले होते. त्यांची नावं आहेत बघा मरियम शिवना, जहाद रमीज, महजूम वाजिद हे तिघांना निलंबित करण्यात आले होते. त्यानंतर राष्ट्रपती कोण आहेत बघा मालदीवचे? तर मोहम्मद मोइझू. मोहम्मद मोइझू हे बघा मालदीवचे राष्ट्रपती आहेत आणि हे बघा चीनचे समर्थक देखील आहेत, चीनचे समर्थक. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला कोणते चिन्ह बहाल केले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क तुतारी. केंद्रीय निवडणूक आयोगाने बघा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला बघा तुतारी हे चिन्ह बहाल केले आहे. राष्ट्रवादी पक्ष हा बघा कोणाला देण्यात आला आहे? तर बघा अजित पवार, अजित पवार यांना बघा देण्यात आला आहे.
त्याचबरोबर बघा मशाल, मशाल हे चिन्ह कोणाला देण्यात आले आहे? तर बघा शिवसेना ठाकरे गट, शिवसेना ठाकरे गट यांना बघा मशाल हे चिन्ह देण्यात आले आहे. हे जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता त्याची स्थापना कोणी केली होती? तर बघा शरद पवार, शरद पवार यांनी बघा याची स्थापना केली होती. कोणत्या वर्षी? तर एकोणीसशे नव्याण्णव साली याची शरद पवार यांनी बघा स्थापना केली होती. आणि तोच राष्ट्रवादी पक्ष आता बघा अजित पवार यांना बघा देण्यात आला आहे. आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा बघा दुसरा गट जाहीर केला आहे. आणि त्याला कोणते चिन्ह दिले आहे? तर बघा तुतारी हे चिन्ह दिले आहे. नंतर बघा नवा प्रश्न आहे, भारताच्या स्वदेशी A I chat G P T मॉडेलचे नाव काय असणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड हनुमान. भारताच्या स्वदेशी A I chat G P T मॉडेलचे नाव बघा हनुमान हे असणार आहे. हे कोण विकसित करणार आहे? तर बघा रिलायन्स, रिलायन्स हे बघा विकसित करणार आहे. हे जे काही रिलायन्स आहे बघा यांनी ना आठ I I T विद्यापीठांची बघा मदत घेतली आहे आणि या आठ I I T विद्यापीठांच्या मदतीने बघा हे भारताच्या स्वदेशी A I chat G P T मॉडेलचे बघा हे जे काही हनुमान आहे ते बघा विकसित करणार आहे. दहावा प्रश्न आहे बघा, जगात सर्वाधिक सोन्याचा साठा खालीलपैकी कोणत्या देशात आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब अमेरिका. जगात सर्वाधिक सोन्याचा साठा हा बघा अमेरिका देशात आहे. किती टक्के आहे, किती आहे? तर बघा आठ हजार एकशे तेहतीस टन, आठ हजार एकशे तेहतीस टन इतका सोन्याचा साठा हा बघा अमेरिकेमध्ये आहे. त्यानंतर भारतामध्ये किती आहे? तर बघा आठशे तीन टन, आठशे तीन, आठशे तीन टन एवढा बघा भारतामध्ये सोन्याचा साठा आहे. अकरावा प्रश्न आहे बघा, कोणत्या देशाच्या अध्यक्षतेखाली जी ट्वेंटी देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक होत आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क ब्राझील. ब्राझील देशाच्या अध्यक्षतेखाली बघा जी ट्वेंटी देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक होत आहे. जी ट्वेंटीचे नाव आता बघा जी ट्वेंटी वन असे करण्यात आले आहे. त्यानंतर आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया.
तर बघा एकोणविसावी एकोणविसावी जी ट्वेंटी वन शिखर परिषद ही बघा कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर ब्राझील या ठिकाणी होणार आहे. या बैठकीला बघा भारतातर्फे व्ही मुरलीधरन हे उपस्थित आहेत. या बैठकीला ही जे काही परराष्ट्र मंत्र्यांची बैठक होत आहे त्या बैठकीला बघा व्ही मुरलीधर हे उपस्थित आहेत. त्यानंतर बघा अठरावी जी ट्वेंटी शिखर परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर बघा भारत भारत या ठिकाणी अठरावी जी ट्वेंटी शिखर परिषद ही पार पडली होती. एकोणपन्नासावी जी सेवन शिखर परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर बघा जपान जपान या ठिकाणी एकोणपन्नासावी जी सेवन शिखर परिषद ही पार पडली होती. त्यानंतर सतरावी जी ट्वेंटी शिखर परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली होती? तर इंडोनेशिया इंडोनेशिया या ठिकाणी सतरावी जी ट्वेंटी शिखर परिषद ही पार पार पडली होती. हे ब्राझीलचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा लुईज इनासिओ लुला दा सिल्वा हे सध्या ब्राझीलचे अध्यक्ष आहेत. बारावा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने शिरा भाग्य योजना शिरा भाग्य योजना ही बघा सुरू केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब कर्नाटक. कर्नाटक राज्य सरकारने शिरा भाग्य योजना ही बघा सुरू केली आहे. कर्नाटकचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर सिद्धरमय्या हे कर्नाटकचे नवीन मुख्यमंत्री बनले आहेत. तेरावा प्रश्न आहे, दोन हजार बावीस वर्षाचा राज कपूर जीवनगौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क हेलन. दोन हजार बावीस वर्षाचा राज कपूर जीवनगौरव पुरस्कार हा बघा हेलन यांना प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर बघा यंदाचा किशोरी आमोणकर पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा पंडित नाना मुळे. किशोरी आमोणकर पुरस्कार हा पंडित नाना मुळे यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर बघा दोन हजार बावीसचा राज कपूर जीवनगौरव पुरस्कार, राज कपूर विशेष योगदान पुरस्कार, राज कपूर विशेष योगदान पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर बघा विधू विनोद चोप्रा आणि राज कपूर जीवनगौरव पुरस्कार हेलन. त्यानंतर पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे बघा पर्याय ड राहिला तर ते देखील आपण पाहूया. तर Lokmat Maharashtrian of the year हा जो काही पुरस्कार आहे तो बघा ईशानी ईशा अंबानी यांना प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे बघा उत्तर भारतातील पहिल्या पिझ्झा ए टी एमचे अनावरण कोठे करण्यात आले? मित्रांनो हा प्रश्न बघा काल आपण घेतला नव्हता तर तो आज आपण कव्हर करूया. तर बघा उत्तर भारतातील पहिल्या पिझ्झा ए टी एमचे अनावरण बघा चंदीगड या ठिकाणी करण्यात आले आहे. पंधरावा प्रश्न आहे, एकवीस ते तेवीस फेब्रुवारीमध्ये रायसिना डायलॉग दोन हजार चोवीस हा कार्यक्रम कोठे पार पडत आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क बघा नवी दिल्ली या ठिकाणी एकवीस ते तेवीस फेब्रुवारीमध्ये बघा रायसिना डायलॉग दोन हजार चोवीस हा कार्यक्रम पार पडत आहे. आवृत्ती कितवी असणार आहे? तर बघा नवृत्ती नववी आवृत्ती असणार आहे. आणि यामध्ये बघा ग्रीस देशाचे पंतप्रधान म्हणून प्रमुख अतिथी असणार आहेत. ग्रीस देशाचे पंतप्रधान हे प्रमुख अतिथी असणार आहेत. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडले होते? तर बघा अमळनेर या ठिकाणी सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे पार पडले होते. पर्याय ब आहे बघा फरीदाबाद. तर फरीदाबाद या ठिकाणी बघा नववा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव हा बघा फरीदाबाद या ठिकाणी पार पडला. नंतर गांधीनगर, तर गांधीनगर या ठिकाणी बघा दहावी गुजरात व्हायब्रंट समिट आणि एकोणसत्तरावा फिल्मफेअर पुरस्कार हा बघा गांधीनगर गुजरात या ठिकाणी पार पडला. सोळावा प्रश्न आहे बघा, मणिपूर राज्यातील मैतेई समाज समुदायाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याचा आदेश कोणत्या उच्च न्यायालयाने रद्द केला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ मणिपूर. मणिपूर उच्च न्यायालयाने बघा मणिपूर राज्यातील मैतेई समुदायाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्याचा आदेश हा बघा रद्द केला आहे. अशा प्रकारे म-, मित्रांनो बघा महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.